तुम्हाला Passport Seva two point O बद्दल माहिती आहे का? नाही? सांगते. Passport Seva two point O आणि ई पासपोर्ट यामुळे परदेश प्रवास आणखी सोपा, जलद आणि सुरक्षित होणार आहे. काही वर्षांपूर्वी पासपोर्ट काढणं म्हणजे मोठ्या रांगा, भरपूर कागदपत्रे आणि उशीर. पण आता हे चित्र बदललेलं आहे. पासपोर्ट सेवा केंद्र पी एस के आणि पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्र P O P S K सुरू झाल्यामुळे लहान गावांमध्येही सुविधा मिळत आहेत. आता अपॉइंटमेंट सहज मिळतात, केंद्र स्वच्छ आहेत आणि प्रक्रिया झपाट्याने होते. ई पासपोर्ट म्हणजे काय? हा दिसायला साध्या पासपोर्टसारखाच आहे, पण त्यात एक मायक्रोचिप बसवलेली आहे. त्यात तुमचं नाव, फोटो, फिंगरप्रिंट्स अशी महत्त्वाची माहिती सुरक्षित ठेवलेली असते. ई पासपोर्टची वैशिष्ट्य: सुरक्षित चिप, जी माहिती चोरी होऊ देत नाहीत. जलद स्कॅनिंग, पासपोर्ट उघडण्याचीही गरज नाही. आंतरराष्ट्रीय मानकानुसार I C A O compliant. छेडछाड करणे कठीण, म्हणजे बनावट करणे जवळपास अशक्य. याचे फायदे काय? विमानतळावर वेळ वाचतो, रांगा कमी, सुरक्षा जास्त मजबूत, माहिती डिजिटल स्वरूपात सुरक्षित, जगभर मान्य असल्यामुळे प्रवास सुलभ. पासपोर्टसाठी सर्वात जास्त उशीर पोलीस पडताळणीमुळे होत असे. आता एम पासपोर्ट पोलीस ॲपमुळे तपासणी फक्त पाच ते सहा दिवसात होते. पोलीस लगेच माहिती अपलोड करतात आणि प्रक्रिया जलद पूर्ण होते. आता अर्ज कसा करायचा ते बघूया. अधिकृत website passport India dot government dot in वर जा, नोंदणी करा किंवा लॉग इन करा. ई पासपोर्ट्स पर्याय निवडा, तुमची माहिती भरा, जवळचं पासपोर्ट सेवा केंद्र निवडा, ऑनलाईन फी भरा, तारीख व वेळ ठरवा आणि आवश्यक कागदपत्रांसह केंद्रावर जा. यानंतर पासपोर्ट थेट तुमच्या घरी येईल. तर मित्रांनो, भारताच्या पासपोर्ट सेवेतला हा बदल खूपच क्रांतिकारी आहे. आता प्रक्रिया जलद, सुरक्षित आणि सोपी झाली आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.